केले.
आमच्या धावपळीच्या जीवनातून आम- आम्हाला थोडीशी मजा, थोडीशी गंमत जम्मत, थोडासा विरंग विरंगुळा.
आमच्या महिलांसाठी हा कार्यक्रम आयोजित केल्यामुळे खूप खूप धन्यवाद. आणि आम्हाला आज लकी ड्रॉ तर्फे आम्हाला एक पैठणी पण मिळाली आहे. आम्ही खूप खुश आहे सर्व महिला.
गवतेताई गवतेताईला या कार्यक्रमाबद्दल धन्यवाद देते, कारण महिलांसाठी त्या दरवर्षी हा कार्यक्रम राबवतात. खूप आनंद होतो. वेळात वेळ काढून आम्हाला खेळायला भेटतं या वयात सुद्धा. आमच्या वेळेस लहानपणी एवढे खेळ नव्हते, पण आता खेळायला भेटतात. याच्याबद्दल ताईचा धन्यवाद.
शिवानी सुशांत पहाड़ी. अ, पहली बार ये खेल में खेल रही हूँ, बहुत अच्छा लगा ये खेल और बहुत मजा भी आया. सर, thank you, आपके साथ बहुत मजा आया.
जो ह्युमन व्हॉइस फाउंडेशन तर्फे आज हल्दी कुंकू साजरा करण्यात आला, त्यामध्ये बहुत भ- भरपूर महिलांचा प्रतिसाद होता आणि खूप छान वाटलं. महिला एक दिवस एक दिवसासाठी तरी एन्जॉय करतात आणि त्याच्यातच आम्हाला खूप आनंद वाटतो. एवढ्या मोठ्या संख्येने महिला येतात, खूप छान वाटतो. महिला ज्येष्ठ नागरिक अ, म- महिला आहेत आपल्या, ज्यांनी आपल्या वॉर्डमध्ये म्हणजे आ- आपल्या नवी मुंबईमध्ये जे कार्य केल्यात, अ, अंगणसेविका आहेत, परत अ, भ- दोन तीन महिला आहेत ज्या पोलीस आहेत, म्हणजे आपल्यासाठी ज्या झटतात त्यांचा आम्ही स- सन्मान करण्यात आलेला होता आज.
तसेच या प्रसंगी पुरुष
आज अ, ईश्वरनगर मन्नूबाई मैदान येथे भव्य प्रमाणात अ, मो- मोठ्या प्रमाणात एकदम हळदी कुंकू साजरा झाला आणि या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमांमध्ये ईश्वरनगरमधील ज्या समाजसेविका आहेत, ज्या समाजासाठी आदर्श आहेत, अशा महिलांचा सन्मान करण्यात आला. त्यामध्ये जर आरोग्य सेविका असतील, टीचर्स असतील, ॲडव्होकेट असतील, पोलीस आहेत, अशा विविध महिलांचा सन्मान करण्यात आला. आणि या कार्यक्रमासाठी सफल सफल करण्यासाठी आमचे उपशहर प्रमुख संजय वर्धमाने असेल, बसुराज कुसा असेल, आमचे शाखा प्रमुख गणेश गुजर आहेत, अ, सचिन ताजने साहेब आहेत, अजिंक्य देसाई आहेत, भरत शिंदे साहेब आहेत, रमेश वानखडे साहेब आहेत, अ, फणसे साहेब आहेत, आमचे मडिवाल आहेत, अ, प्रेम अ, सिंग आहेत, जयदीप स- शर्मा आहेत, सर्व बो सूरज बोकडे, सर्व माझे जे सहकारी आहे, टीम जी महिला टीम आहे, या महिला टीमनी ह्या हा कार्यक्रम सफल करण्यासाठी फार मेहनत घेतलेली आहे. महिलांसाठी आज विविध पारितोषिक अ, ठेवण्यात आले होते. त्यामध्ये प्रामुख्याने सोन्याची नथ होती, प्रेशर कुकर, इस्त्री असे बरेचसे शेकडो प्राईज येथे वाटण्यात आले आणि महिलांचा सन्मान अ, करण्यात आला. त्याचबरोबर आमचे जिल्हा प्रमुख विजयजी चौगुले साहेब आहेत, त्यांचा सुद्धा वाढदिवस आज येथे साजरा करण्यात आला आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी उपस्थिती दाखवली. ज्या लोकांनी या कार्यक्रमासाठी योगदान दिलं आणि ज्या लोकांनी सहभाग घेतला त्या सगळ्यांचा मी मनपूर्वक आभार करतो. आणि ज्या प्रमाणात महिला वर्ग आल्या होत्या, जी आम्ही विकास कामं आतापर्यंत ईश्वरनगरमध्ये केलेली आहेत, ते म- जर underground electric over wire underground करण्याचं काम असेल, रस्त्यांची कामं असेल, फुटपाथची कामं असेल, आत्ताच म- नव्याने उद्घाटन झालंय की रेल्वे अंडरपास, जे लोकांचं लाखो लोकांना रेल्वे ट्रॅक करताना, ट्रॅक क्रॉस करताना त्रास होत होता, अपघात होत होते, पण ती लोकांचं जो होणारा त्रास लक्षात घेऊन आम्ही अंडरपासची मागणी केली आणि तो अंडरपासचा आज उद्घाटन झालेला आहे. अशी विविध विकास कामं, स्वामी विवेकानंद रोड असेल, सांगू तेवढी कमी का-, कामं आहेत, अ, ती विकास कामं आम्ही केलेली आहेत आणि त्याची पोचपावती म्हणून आज महिलांनी इथे उपस्थिती दिल-, दाखवलेली आहे.
आज ईश्वर नगर प्रभाग क्रमांक एक और दो में बहुत ही बड़ा हल्दी कुमकुम मनाया गया. इस कार्यक्रम में उपस्थित रहे नई मुंबई के जिला प्रमुख आदरणीय विजयदादा चौगुले साहब, जो हमेशा इस कार्यक्रम को सफल बनाने के लिए दिन रात एक कर देते हैं. वैसे नगर सेवक पूर्व प्रभाग समिति सभापति जगदीश भाई गौते, पूर्व नगर सेविका शुभांगीताई गौते, जो हम लोग ने एक मिसाल देखा है ईश्वरनगर में हल्दी कुमकुम करते हुए, दस साल पूरा होने पे इनको बहुत बहुत बधाई. और जो हल्दी कुमकुम होता है इसमें बहुत सारी सामाजिक काम भी होते हैं, जैसे पुलिस महिलाएं हो गई उनको सम्मान, टीचर हो गई उनकी सम्मान, वरिष्ठ कोई महिलाएं उनकी सम्मान, वकील हैं उनकी सम्मान, टीचरों का सम्मान. और जो यहाँ पे लोगों का प्रेम मिलता है, एक भाव मिलता है, जो लोग चारों तरफ से आते हैं, कोई पार्टी को देख करके यहाँ पे नहीं आता, सिर्फ एक चेहरा देखता है, वो है जगदीश गौते और शुभांगी ताई गौते. उनको देख करके पूरे ईश्वरनगर के लोग आते हैं और उनके मान सम्मान को लेकर के जाते हैं और एक मिसाल बनता है, चर्चा होता है. इस बार भी मैंने देखा और सारे लोगों ने देखा, सोने का नथ, कुकर, मिक्सर, इस्त्री, हेयर ड्रायर और लगभग अढ़ाई हजार सुपर महिलाओं को जो उनका सम्मान दिया गया, जो भी सम्मान था उन्होंने लेकर के अपना बहुत अच्छे से गई. मैं ऐसी अपेक्षा भाई जगदीश गौते से करता हूं कि ऐसे ही सा, सारे लोगों के ऊपर अपना प्यार ऐसे ही बनाए रखें, हर साल ऐसे हल्दी कुमकुम करते रहे और सारे लोग एक साथ उनसे मिल करके जुल करके आगे बढ़े. जय हिंद, जय महाराष्ट्र.